कुणाला तर पैसे द्या, त्याला ऑफर करायला. वन बाय वन उदे. मेकॅनिक तसं तुमची गाडी कुठे जाणार नाही, बदलल्याशिवाय. नाही, त्यांनी इथं थांबायचं नाही. तुमच्या गाडीला लॉक लागेल, ते गाडीचं ओरिजिनल सायलेन्सर घेऊन यायचं, बंद होईल, मगच गाडी मिळेल. विनाकारण तुमचा वेळ इथं वाया घालवू नका. चला.
नाही ना.
सात झाले, बरोबर? सात गाड्या कुठे आहेत?
एक बी नाही ना मेरे पास.
त्याची गाडी इकडे बाहेर.
घेतो.
या लाईनला आहे का कोणाची गाडी? नाही, त्यांनी इथं थांबायचं नाही. तुमच्या गाडीला लॉक लागेल, ते गाडीचं ओरिजिनल सायलेन्सर घेऊन यायचं, बंद होईल, मगच गाडी मिळेल. विनाकारण तुमचा वेळ इथं वाया घालवू नका. चला. मध्ये नाही देत. आणि आला तरी काय परत.
हो साहेब, चावी द्या की गाडीची.
थांबा थांबा, काय करायचं नाही.
अरबाज.
त्यांच्या गाडीत चावी कुठं आहे?
क्लिअर नाही.
अहो, चला तिथं काढा, चला.
काढण्यासाठी माणूस बोलवला.
चला या ऑफिसला. बसा. कंपनीचं सायलेन्सर मागून घ्यायचं. चला.
कारवाई केलेली आहे, इथून पुढे कशी कारवाई राहणार?
धाराशिव शहरामध्ये विशेषतः बुलेट, या बुलेटचे कंपनीकडून आलेले जे ओरिजिनल सायलेन्सर आहे त्याच्यामध्ये मॉडिफाय करून कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावलेले आहेत आणि असे सायलेन्सरवरती कारवाई करण्याचं आमचं आता प्रयोजन आहे आणि तशी कारवाई चालू आहे.
किती गाड्यावर?
कारवाई केली आतापर्यंत?
आत्ता आज रोजी जवळपास 15 बुलेटवरती आपण कारवाई केलेली आहे. आपण त्या सर्व बुलेटचे सायलेन्सर काढून जमा करतो आणि ज्या बुलेटचा मालक आहे त्यांनी त्याच्या गाडीचं जे कंपनीकडून मिळालेलं सायलेन्सर आहे ते त्याला लावायचं आहे. दंडात्मक कारवाई करायची, दंड भरून सायलेन्सर बदलून मग आपण गाड्या सोडतो.
नेमकी काय कारवाई केलेली आहे सर?
एक ध्वनी प्रदूषणाच्या वाढवण्याचं हे कारण आहे आणि ह्याच्यावरती आळा बसला पाहिजे. कर्णकर्कश आवाजामुळं बाकी इतर वाहनधारकांना त्याचा त्रास होतो आणि अशा आवाजामुळं ध्वनी प्रदूषण होतं आहे आणि नियमानुसार त्याच्यावरती आपण कारवाई करत आहोत. आणि येणाऱ्या शिवजयंतीला देखील माझं धाराशिव वाहतूक शाखेकडून आवाहन आहे, जे रॅलीमध्ये सामील होणारे जे वाहनं आहेत त्यांनी देखील आपले सायलेन्सर बदलून घ्यावेत, कंपनीचे ओरिजिनल सायलेन्सर लावावेत. कुणीही कर्णकर्कश आवाज करून शिवजयंतीसारख्या उत्सवामध्ये त्याला गालबोट लावण्याचं काम करू नये.